नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, मुलांची शाळा सुरू झाली आहे आणि मुलांच्या मधल्या सुट्टीत काय द्यायचं हा प्रश्न पडला असेल तर ही सिरीज नक्कीच पहा. आज शाळेचा पहिला दिवस, त्यामुळे समर्थाच्या आवडीची भाजी तयार करत आहे. आज तयार करत आहे बटाट्याची भाजी, बटाटा वडा. तर इथे कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित चांगलं गरम करून घ्यायचं. तर आता तेल गरम झालेलं आहे, आता आपण फोडणी देऊयात. तर बटाटे मी आधीच उकडून घेतलेले होते, तर बटाटे उकडून मी सोलून घेतलेले आहेत. तर तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं. मोहरी जिरं छान तडतडलं की यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर एक मोठा कांदा मी इथे वापरलेला आहे. तर व्यवस्थित छान मिक्स करून घेतल्यानंतर आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये घालायची आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे मी. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची कट करण्यापेक्षा अशी पेस्ट करून घातली की कमी लागते आणि शिवाय मुलांना दाताखाली येत नाही, त्यामुळे शक्यतो मिरचीची पेस्ट करायची. तर आता इथे बघा छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं. व्यवस्थित असं मिरची, कांदा, कढीपत्ता छान शिजवून घ्यायचा. यानंतर घालायचं आहे मीठ चवीपुरतं, थोडीशी हळद घालायची आहे आणि छान परत परतून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आता छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आता उकडलेले बटाटे घालायचे आहेत. तर बटाटे तुम्ही कापून घालू शकता किंवा कुस्करून घालू शकता. तर इथे मी बटाटे कुस्करून घालते, हातानेच व्यवस्थित असे कुस्करून घेत आहे मी. तर इथे बघा मी सगळे बटाटे जे आहेत ते कुस्करून घेतले होते, तर ते यामध्ये घालत आहे. तर आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. सगळा मीठ मसाला जो आहे तो व्यवस्थित असा बटाट्याला लागला पाहिजे. तर बघा इथे छान परतून घेत आहे मी. आता यामध्ये काहीच घालायची आवश्यकता नाही आहे. मस्त अशी ही बटाट्याची भाजी आपल्याला खाण्यासाठी तयार झालेली आहे. गरज असल्यास वरून कोथिंबीर घालू शकता किंवा नाही घातली तरी देखील चा चालेल. अशीच देखील भाजी खूप छान लागते. पहा किती मस्त अशी तयार झाली आहे. तर आता ही मी भाजी काढून घेते. तर आता ही भाजी काढून घेतली मी. आता ही डब्याला थोडी देणार आहे. आता ह्याच बटाट्याच्या भाजीची थोडे मी वडे तयार करणार आहे, कारण वडे पण खूप छान लागतात. तर असे छोटे छोटे वडे मी टिफिनला देणार आहे. तर वडे त तळण्यासाठी तेल ठेवले आणि ते बेसनचं बॅटर तयार केलेलं आहे. बेसनचं पीठ आणि थोडंसं मीठ घालून पाणी गरजेनुसार घालून बॅटर तयार केलं आहे. तेल गरम झाले की नाही पाहण्यासाठी थोडंसं बेसन टाकून बघायचं तेलात. पटकन वरती आलं की समजायचं तर तेल गरम झालेलं आहे. तर आता इथे मी जे वडे तयार करून घेतले आहेत तर ते छान असे तळून घेणार आहे. तर अगदी दोन तीन मिनटातच वडे छान तया तळून होतात.
सोनेरी रंग येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे. तर मुलांना जर असं काही खायला दिलं तर मुलं खूप आवडीने खातात, तर त्यामुळे पहिला डबा जो असेल तो मुलांच्या आवडीचा करायचा, त्यामुळे मुलं खूप आवडीने तो पदार्थ खातात. तर आता इथे बघा छान असं तळून घेतलेत मी वडे, छान सोनेरी रंग येईपर्यंत मस्त असं तळून घ्यायचं आहे. तर बघा इथे हे वडे छान तळून झालेले आहेत. तर आता आपण डबा मस्तपैकी भरूया. तर इथे मी बटाट्याची भाजी देत आहे चपातीसोबत खाण्यासाठी. बटाट्याची भाजी देताना अशा वेगवेगळ्या आकारामध्ये हार्ट शेपमध्ये किंवा चौकोन किंवा गोल शेपमध्ये अशी द्यायची. मुलं ते आकार बघूनसुद्धा खूप आवडीने खातात. याचबरोबर तळलेले जे दोन छोटे वडे होते ते आणि चपाती आहे. आणि वड्यांसोबत मी लसूणची चटणी देत आहे, म्हणजे ती चटणी लसूणची चटणी देत आहे, ती वड्यांसोबत देखील खाता येईल आणि चपातीसोबत देखील खाता येईल. तर मस्त असा हा मधल्या सुट्टीतला डबा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.